आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार इडली रेशनिंगच्या तांदळापासून कशी बनवायची ती टीप आणि ट्रिक सहित पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. हे जाड तांदूळ आहेत. 4 वाट्या तांदूळ घ्यायचे आहेत. वजनी प्रमाण बघितलं तर 1 किलो आहे. वाटीने 4 वाट्या होतात. आता आपण डाळ घ्यायची आहे उडदाची. 4 वाटी तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ. ही पाव किलो आहे वजनी प्रमाणात. त्याच्यामध्ये 1 चमचा मेथी घेतली मी, पोहे खायचा असतो तो. हे पाव वाटी पोहे घेतलेले आहेत, जाड पोहे. हे सर्व आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहे डाळ तांदूळ. तांदूळ एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण रेशनिंगचे आहे त्याच्यामुळे थोडंफार काळं पाणी निघतं ते. 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतले तांदूळ. बघा पाणी आता कसं स्वच्छ दिसतंय. आता तांदूळ बाजूला ठेवते. आता मी डाळ धुवून घेते स्वच्छ. डाळ पण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता हे मी डाळ तांदूळमध्ये पाणी टाकून घेते आणि ते रात्रभर आता भिजत ठेवायचं आपल्याला. डाळ आणि तांदूळ हे दोन्ही मी वेगवेगळे भिजत ठेवलेले आहेत. आता आपण सकाळी बघूया, आपली डाळ चांगली भिजलेली आहे. तांदूळ पण आपले चांगले भिजले आहेत, अगदी हाताने तुटतात असे तांदूळ भिजलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदूळ वाटून घेऊया. थोडे थोडे टाकायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ. त्याची एकदम बारीक पेस्ट अशी करून घ्यायची. पाणी लागलं तर आपल्या तांदळामध्ये पाणी आहे तेच टाकायचं. आपली बारीक पेस्ट आता तयार झालेली आहे तांदळाची. ती आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते. आपले तांदूळ सर्व वाटून झाले. आता मी डाळ घेते वाटून. डाळ पण थोडी थोडी वाटून घ्यायची. मिक्सरचं भांडं आपलं गरम होत नाही आणि पटकन वाटून होतं. त्याची पण अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. ते दोन्ही मिक्स करायचं आता डाळ तांदूळ आपले. आता हा मी भात घेतला होता शिजून थोडासा, अर्धी वाटी भात टाकला होता शिजायला. तो भात आहे शिजवलेला, तो पण बारीक करून घेते मी मिक्सरला. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि त्याची चांगली पेस्ट करून घ्यायची.
हे आपली भाताची पेस्ट, डाळ, तांदूळ आपण मिक्सरला बारीक करून घेतले ते सगळं एकत्र करून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं एक जीव असं. हलवताना थोडा वेळ जरा जास्तच वेळ हलवायचं, म्हणजे चांगलं एकत्र होतं. हे आता पीठ मी रात्रभर असंच ठेवणार आहे. सकाळी बघा ते किती असं वर फुगून वरती आलेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे आपले पीठ. ते पण मी चांगलं हलवून घेतलं, मिक्स करून घेतलं. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, परत चांगलं हलवून घ्यायचं. हे आपलं मिक्स पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे, त्याला तेलाच्या ब्रशने थोडंसं तेल लावून घ्यायचं. तुम्ही तूप लावलं तरी चालेल, पण मी तेल लावून घेते. आणि याच्यामध्ये आता इडलीचं पीठ टाकून घ्यायचं. याच्यामध्ये आपण सोडा वगैरे काही टाकलेलं नाही आहे, भात टाकला त्याच्यामुळं इडली चांगली मऊ लुसलुशीत होते आणि चांगली फुगते पण. ही इडली तुम्ही दिवसभर ठेवली तरी दिवसभर मऊ लुसलुशीत राहते, पण थोडंसं असं भात टाकायचा. हे मी भांडं ठेवलेलं आहे इडलीचं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, पाणी चांगलं उकळलं. आता त्याच्यामध्ये इडल्या लावून घेते. इडलीचं भांडं लावताना आपण जे हे होल असतात इडलीच्या भांड्याला ते असे विरुद्ध दिशेला ठेवायचे, म्हणजे आपले ज्या खालच्या इडल्या असतात त्या ओल्या होत नाहीत, इडली चिकट होत नाही. हे आता मी 10 मिनटं इडल्या वाफवून घेणार आहे. इडली 10 मिनटंच वाफवायची, जास्त वाफवली तर इडली कडक होते. आता आपली 10 मिनटं झालेली आहेत. मी आता इडल्या थंड करून घेते. तुम्हाला दाखवते बघा इडली. आपल्या सुरीला असं काही लागलेलं नाही पीठ, म्हणजे आपली इडली चांगली शिजलेली आहे. हे मी थोडं थंड करून घेते. ह्या इडली आपल्या थंड झालेल्या आहेत, ते मी आता काढून घेते. बघा कशी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली झालेली आहे, एकदम पांढरी शुभ्र अशी आपल्या रेशनच्या तांदळाची इडली तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.